हॅलो हॅलो सर.
बोला.
हा बोला, हरिभाऊ गवतेला बोला.
हॅलो.
हॅलो. हा बोला ना.
हॅलो.
हा बोला ना म्हणलं, काय म्हणता?
विनोद अहिरे बोलतोय.
हा बोला ना साहेब, बोला बोला बोला.
आ, काय द्यावा गरीब माणसात ध्यान व्हाय ना तुम्हाला.
अहो काय तुम्हीच ध्यान करणार, तुम्ही फोन लाविनात मला, काय नाही.
बघा आता त्या अम, हरिभावाला विचारा, त्यांना विचारा, मी कोणाला फोन लावला तुमच्या.
हा हे सर ह्यांना लावला होता होय साहेबाला फोन. हो ते मला म्हणले ना ते आलता म्हणून फोन.
आ, मग विचारा ना त्यांना, मी कवाची बोलत मला मिळत लागा ना, ते म्हणतात कोण काय. अरे देवा, म्हणलं लय अवघड झाला आता.
आज तुम्ही
<laughs>
हा त्यांनाच बोललात वाटतं. मग सेमच नंबर आहे आमचा, फक्त एक आकडाचा फरक आहे ना.
असं आहे का? राईट राईट.
हा पंच्याण्णव सत्तावीस एक नंबर, बरोबरच नंबर आहे आमचा.
हाव का?
त्यामुळे बरेच लोकांचे फोन त्यांनाच जाते, तर माझे नंबर ऑनलाईन असले ना तर ते त्यांच्याकडे जातात नंबर, आणि त्यांच्या एका वेळेस माझ्याकडे होते.
असं आहे का?
हा मग काय म्हणता?
बरं बरं बरं, ते ढगे सर विचारू लागले तुम्हाला.
डगे काय म्हणतात?
हा. मग बोलायचं म्हणत होते तुम्हाला.
घ्या ना कॉलवर मग. बरं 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 घ्या.
बरं. हम्म. झालं का चालू लगेच?
काय म्हणतात सर? हा
झालं चालू डडा डड.
काय तर.
सरांना बोललो पा आम्ही, लय बोललो मस्त. सरला लय आवडतं हा.
हा तर हा त्यांना लय आवडतंय ना, ते लय आवड आहे त्यांना असं.
बोलत राहा तुम्ही, बोलत राहा. एक गाणं सुद्धा म्हणलं, ते म्हणले रे वा वा वा, <laughs> भारी आवाज आहे तुमचा.
नाही नाही, त्यांना लय आवड असते, लय ऐकत आहेत ते.
हो. आहेत का लाईनवर?
आणि पाहत असतात ना ते.
लाईनवर आहेत?
हा
लाईनवर आहेत का ते?
हा आहेत ना त्यांना.
अहो सर बोला ना, हो काम गपचूप पडे.
हा बोला ना सर.
<laughs> काय रावलं की बोला ना तुम्ही, नाही का?
नाही नाही, तुम्ही बोलत होतात म्हणून म्हणलं काय आहे, काय नाही.
जेवण बिवण झालं का तुमचं?
हो जेवण वगैरे झालं ना. तुमचं?
बरं बरं बरं, मी हा फक्त म्हणलं.
गाणं छान म्हणलं होतं तुम्ही, गाणं लय आवडलं बरं मला.
हा का?
एक नंबर.
<laughs> हा बरोबर, करावा सपोर्ट गरीब माणसाला.
हा हरी भाऊ तुमचं गाणं म्हणले ते. हो का?
<laughs>
कोणतं गाणं? ते नाही का? हा सर तुम्ही म्हणले होते ना गाणं.
हा
हा ते ह्याच म्हणले ते. हा तुमच्यावरतीच गाणं एक काढलं होतं ते काहीतरी आहे का नाही?
<laughs> हा.
त्यांना काय गाण्याचं ढीग मार, त्यांच्याकडे मोठा ढीग आहे.
<laughs>
गायकच आहेत ते. त्यांना न्यायचं आता एखादी सफर ट्रॅव्हल्स न्यायचं त्यांना, तर एकदा न्यायचंय बाहेर. हो दे थोडंसं निवांत. कारखान्याला कधी जाणार आहेत?
कारखान्याला बघू आता,
हम्म.
बघू आता का आता काय होतंय काय नाही.
बरं बरं बरं.
ब- हो ना.
बर बर.
करीत राहा बाबा कॉन्टॅक्ट गरीबाला.
नाही हो, तुम्हीच आम्हाला कॉल करीत नाहीत.
हं. आम्ही कॉल करतो पण म्हणलं तुम्हाला मेळ लागत आहे नाही लागत आहे. इतके नंबर तुमच्याकडे असले तर
<laughs> हा.
इतके मोठे नंबर येत असतील म्हणलं कॉल वगैरे तर त्याच्यामुळे.
तर मला कॉल करा ना, म्हणजे मग मी सेव्ह करतो लगेच.
हा.
आणि मिस कॉल मारा ना लगेच एक.
तुमच्या नंबरवर टाकू का मिस कॉल?
हा, नाही नाही, मिस कॉल मारा म्हणजे सेव्ह करतो नंबर.
बरं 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 बरं. त्यांना कॉल जाऊ दे ना, मी ता- तुम्हाला करतो नंबर.
हा
माझ्याकडे नंबर फिट आहे ना तुमचा?
हा, नाही त्या सरला लागतो ह्यो नंबर.
हा हा हा. मी तुम्हाला माझ्या याच्यावर फोन करतो लगेच.
हा हा हा.
हम्म.
हम्म.
हा, सर ठेवू का? हो ठेवा ठेवा.
हा करा मग जेवण सर. हा
हो हो चालेल चालेल.
काय उकलं चुकलं माफ करा सर. हा
नाही नाही तुमचं काहीच नाही हो सर. काय अडचण नाही काय काय.
हा बर बर बर.
हा ठेवा ठेवा.